वक्तव्य केलं, त्यांनी खुली ऑफर दिली सर तुम्हाला.
नाही, ऑफर देण्याचा हा विषयच नाही. मी शिवसैनिक म्हणून निवडणूक लढवलेलो आहे आणि शिवसैनिकच राहणार, त्याबद्दल कुणीही कधीही शंका घेऊ
यापूर्वी बावनकुळे असतील, अ, प्रताप सरनाईक असेल आणि आताचे विखे पाटील असतील, म्हणजे महायुतीच्या मंत्र्यांबरोबर आपले सतत बैठका होतात. किंवा योग येतोय, योग येतोय काय?
नाही का? बावनकुळे साहेब बावनकुळे साहेब असताना मी नव्हतो, माझी कोर्टाची कारवाई. प्रताप सरनाईक माझे पालकमंत्री आहेत. त्यांची ती भेट झाली, आपण कॉन्ट्रोवर्सी केली, पण ते कॉन्ट्रोवर्सी करण्यामध्ये काहीच विषय नव्हता. आज आपल्या तालुक्यामध्ये कार्यक्रम होतोय, माझ्या मतदारसंघातील दोन गावं लाभधारक आहेत. कुठली मागणी आपल्याला करायची, जायचं कोणाकडे? आपण मंत्र्यांना मागणी करायचं सहजच आपल्या मतदारसंघामध्ये आहे. मुंबईला जाऊन मागणी करण्यापेक्षा तुम्हा लोकांच्या समोर मागणी केलेलं कधी प्रभावशाली ठरेल, त्या उद्देशानं मी फक्त आलोय. त्याचा दुसरा कसलाही अर्थ आपण काढू नये ही विनंती आपल्याला प्रसार माध्यमाच्या मधून करतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.